या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
माहिती अधिकाराखाली मागवलेली माहिती तत्काळ द्यावी याकरिता दबाव टाकत महिला अधिकाऱ्याचा विनयभंग करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी मनसे शहराध्यक्षासह तिघांना अटक केली आहे. संशयित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शहराध्यक्ष प्रसाद आनंदराव पाटील, अभिजित शिवाजी पाटील, अरविंद उर्फ दत्ता कृष्णात कांबळे अशी त्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी TV NXT MARATHI वाहिनीशी बोलताना सांगितले.
काल दिनांक तीन बारा पंचवीस रोजी शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यामध्ये यातील फिर्यादी यांनी तक्रार दिल्याप्रमाणे सरकारी कामात अडथळा तसेच विनयभंग या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आरोपी प्रसाद आनंदराव पाटील तसेच अभिजित शिवाजी पाटील तसेच अरविंद उर्फ दत्ता कृष्णा कांबळे या तीन आरोपींना या गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आलेली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात पाटील यांनी माहिती अधिकाराखाली माहिती मागवली होती. दिनांक तीस ऑक्टोबर ते दोन डिसेंबर या कालावधीत संबंधित माहिती देण्यासाठी कार्यालयातील महिला अधिकाऱ्यांशी वारंवार वाद घालत त्यांच्याशी असभ्य भाषेत बोलणे, फोनवरून अवमानकारक बोलणे सुरूच होते. तसेच लज्जा उत्पन्न होईल असे वक्तव्य पाटील यांनी केल्याचे फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष डोके करीत आहेत.